अनावश्यक केस काढण्यासाठी वॅक्सिंग करायचं की लेझर हेअर रिडक्शन करायचं, याचबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर मग तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आज आपण बोलणार आहोत लेझर हेअर रिडक्शन याच्याबद्दल. तर लेझर हेअर रिडक्शन ही एक कॉस्मॅटिक प्रोसिजर आहे. याच्यामध्ये स्पेसिफिक वेवलेंथ असणारे लेझर रेज वापरले जातात. ते काय करतात, जे आपलं हेअर फॉलिकल आहे त्याला मुळापासून नष्ट करतात, त्यामुळे परत त्या ठिकाणी नवीन केस येत नाही. अनावश्यक केस काढण्यासाठी वॅक्सिंग किंवा थ्रेडिंग करताना एव्हरी मंथ किंवा जशी तुमची ग्रोथ आहे तसं तुम्हाला तेवढ्या फ्रिक्वेंटली ते करावं लागतं. लेझर हेअर रिडक्शन मध्ये मात्र मल्टिपल सेशन घेतल्यानंतर ती हेअर ग्रोथ पूर्णपणे रिटार्ड होऊ शकते. स्पेसिफिक वेवलेंथचे लेझर रेज जे असतात ते मेलॅनिन जे असतं केसांमध्ये ते अब्झॉर्ब करून घेतं आणि हेअर फॉलिकल ते नष्ट करून टाकतं आणि म्हणून पुन्हा त्या ठिकाणी केस उगवत नाही. कोणी करावं लेझर हेअर रिडक्शन? ज्यांना अनावश्यक केस आहेत किंवा ज्यांना ओठाच्या वर किंवा हनुवटीच्या खाली एक्सेसिव्ह ग्रोथ झाली आहे, ज्याला आपण हिरसुटिझम असं म्हणतो, ज्याला काहीतरी हार्मोनल इम्बॅलन्स हे कॉज असतं खूपदा, तर त्याच्यासाठीची ट्रीटमेंट आणि तुम्ही at the same time laser hair रिडक्शनचे sessions घेतले तर ते पूर्णपणे जाऊ शकतं. ज्या लोकांना केस कोर्स आहेत, म्हणजे दाट आहेत जास्त किंवा खूप फ्रिक्वेंटली वॅक्सिंग करायला लागतं, अशा लोकांनी सुद्धा लेझर हेअर रिडक्शन करायला हवं. किती सेशन्स घ्यावे लागतात hair reduction eighty to ninety percent मिळवण्यासाठी? साधारण सहा ते आठ सेशन, पण तरी सुद्धा ते डिपेंड करतं.